आमचे कोच असे भेटले, देवासारखे आमच्या घरी आले. आशा मॅडम आणि दीपक सर यांच्यामुळं माझ्या मिस्टरांची शुगर कमी झाली, इन्सुलिन्स बंद झाले. एकच गोळी आत्ता चालू आहे. 4 गोळ्या त्यांना चालू होते. त्यांचं वजन वाढलं होतं 92 किलो आणि त्यांचं 20 किलो वजन कमी झालंय, 72 किलोवर आहेत आता. आणि मला सोडीचा त्रास होता, माझं बी वजन वाढलेलं होतं, 60 किलो वजन झालं होतं माझं. माझं बी 10 किलो कमी झालंय सर. आता मी एकदम आनंदी, हॅपी नाचू शकते, आनंदी गाऊ शकते, छान एकदम हॅपी आहे सर मी. आणि माझ्या जीवनामध्ये सकस संतुलन आहार हे माझं अमृत आहे. या अमृताला मी कधी सोडणार नाही आणि मर्जस्तवर मी हे घेणार.
येस रेखाताई, तुमच्या मिस्टरांना इन्शुलिनचा त्रास म्हणजे शुगरचा त्रास होता, ते इन्शुलिन कन्झ्युम करायचे आणि वजन त्यांचं वाढलेलं होतं. मग त्यांनी हे वर्कआउट आणि सकस संतुलित आहार घेतल्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची जी लाईफस्टाईल होती ती लाईफस्टाईल सुधारली. एक्सरसाइज त्यांनी सुरू केल्यानंतर त्यांना लागणारा 114 पेक्षा अधिक पोषक घटक असलेला सकस संतुलित आहार त्यांना त्यांच्या पोटामध्ये गेला आणि तो सकस संतुलित आहार जेव्हा त्यांच्या पोटामध्ये गेला त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये इतके सारे बदल झालेले.
हो.
त्याचबरोबर तुम्हाला पीसीओडीचं चॅलेंज होतं, तुमचंही वेट गेन झालं होतं आणि तुम्ही सुद्धा त्या जर्नीमध्ये आले, तुमची लाईफस्टाईल सुधारली. कारण आपण कुठल्याही प्रकारचं इथं औषध घेत नाहीये, आपण कुठल्याही मेडिसिन इथं सजेस्ट करत नाही, आपण कुठलाही रोग किंवा व्याधी इथं बरा केला जात नाही. पण वाढलेल्या वजनामुळे ज्या काही व्याधी निर्माण होतात त्या वजन कमी झाल्यामुळे त्या तुमच्या व्याधी इथे रेक्टिफाय केल्या जातात, म्हणजे तुमच्या व्याधी ऑटोमॅटिक बऱ्या होतात. आता
हो.
वाढलेल्या वजनामुळे वजन कसं कमी करायचं हे माहिती नसतं. म्हणजे आताच किशोर सोनवणे सरांनी सांगितलं किंवा प्रत्येक पार्टिसिपंट सांगतो की वजन कमी करण्यासाठी काहीतरी ते नुस्खे करतात, युट्यूबवर जातात, काहीतरी जिरा पाणी, लिंबू पाणी पी, चालायला 10-10 किलोमीटर चालायला जातात, पण एवढं करून सुद्धा त्यांचं वजन कमी होत नाही. आणि मग ते वजन कमी करण्यासाठी तुम्हाला अशी एक कम्युनिटी लागते, गोल्डन फिटनेस फॅमिली सारखी एक कम्युनिटी लागते, ज्यामध्ये तुमच्याकडून व्यायाम केला जातो, तुमचं आहार मार्गदर्शन केलं जातं, तुम्हाला पर्सनल कोच मिळतो आणि सकस संतुलित आहाराचं नियोजन करून केलं जातं आणि त्यामुळे तुमच्या ज्या व्याधी आहेत त्या बऱ्या होण्यासाठी मदत होते.
हो.
येस, thank you रेखाताई, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. असाच तुम्ही आम्हाला अधूनमधून तुमचं इंट्रोडक्शन देत चला आणि तुमचा एक दिवशी पूर्ण वेळ वर्कआउट आपण इथं बघायला आम्हाला आवडेल.
नमस्कार.
तर thank you रेखाताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या मिस्टरांना.
हो सर. नमस्कार.
मी इथं डिस्क्लेमर देऊ इच्छितो की हा रेखा कसबे आणि त्यांच्या कसबे सरांचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे वेगवेगळे बदल होऊ शकतात.
धन्यवाद सर.